नमस्कार. सूप म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. तर आज आपण इथे झटपट तयार होणारं चटपटीत असं टोमॅटो सूप बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे टोमॅटो सूप तयार होतं. तर हे सूप कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. कुकरमध्ये आपण एक छोटा चमचा बटरचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला बटर आवडत नसल्यास तुम्ही तेलाचा वापर करू शकता. 5 ते 6 टोमॅटोसाठी आपण इथे एक छोटा कांदा मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. एक आल्याचा तुकडा आपण इथे तुकडे करून घेतलेले आहेत छोटे. तर इथे लहान मुलं जर सूप पिणार असतील तर तुम्ही आल्याचा वापर थोडा कमी केला तरीसुद्धा चालेल. 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची. हिरव्या मिरचीमुळे छान अशी चव येते. कांदा, लसूण, आलं आणि मिरची आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 1 मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, मिरची, आलं आणि लसूण परतवून झालेलं आहे आणि इथे 5 ते 6 टोमॅटो लाल कलरचे आपण घेतलेले आहेत आणि इथे पाण्याचा वापर न करता 1 मिनिटभर आपण टोमॅटो फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण टोमॅटो परतवून घेतलेले आहे. टोमॅटो इथे आता परतवून झालेले आहेत आणि आता आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. 1 चमचा धणा जिरा पावडर, पाव चमचा आपण इथे काळी मिरी पावडर वापरणार आहोत. लहान मुलं जर सूप पिणार असतील तर काळी मिरी पावडर तुम्ही कमी वापर करू शकता. काळी मिरी पावडरमुळे सूप तिखट होण्याची शक्यता असते, तर काळी मिरी पावडरचा वापर जरा कमी केला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखरेचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता परतवून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण सर्व मसाल्यांचा वापर केल्यानंतर परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले परतवून घेणार आहोत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण 1 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे जास्त पाण्याचा वापर न करता 1 वाटीभर, कारण आपण इथे 5 ते 6 टोमॅटोचा वापर केलेला आहे. जसे तुम्ही टोमॅटो घ्याल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता कुकरला आपण 3 ते 4 शिट्यांमध्ये टोमॅटो शिजवून घेणार आहोत. तर इथे 3 शिट्यांमध्ये आपण टोमॅटो कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे आता कुकरचं झाकण काढून इथे पाहू शकता छान असे मऊसर असे टोमॅटो शिजलेले आहेत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि एकदा आपण टोमॅटो ढवळून घेणार आहोत. टोमॅटो ढवळून झाल्यानंतर आपण चाळण घ्यायची, चाळणीच्या खाली एखादं पातेलं ठेवायचं आणि चाळणीमध्ये हे सूप ओतून घेणार आहोत. तर हे टोमॅटो पूर्णपणे थंड करून घेणार आहोत.
चमच्याने पूर्णपणे आपण टोमॅटोमधील रस काढून घेणार आहोत. त्यानंतर टोमॅटो थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे साधारण टोमॅटो थंड झालेले आहेत आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे सूप बनवण्यासाठी इथे कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता हे सूप आपण असंच बनवणार आहोत. तर इथे आता हे सूप गाळून झालेलं आहे आणि साधारण टोमॅटो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो थंड झालेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर एक छोटी वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. एक छोटी वाटी आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता टोमॅटो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. टोमॅटो बारीक करून झालेले आहेत. आता चाळणीवर आपण गाळून घेणार आहोत. तर तुम्हाला हे जर मिश्रण आणखीन जाड वाटत असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा हे मिश्रण बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण टोमॅटो पूर्णपणे आपण गाळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट आणि चटपटीत असं हे टोमॅटोचं सूप तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ह्या टोमॅटोच्या सूपमध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर अजिबात करणार नाही आहोत. तर इथे तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे आता टोमॅटो पूर्णपणे आपण गाळून झालेला आहे आणि इथे अगदी 2 ते 3 वाटीभरच आपण सूप तयार करून घेणार आहोत. तर हे सूप आपण आता कुकरमध्ये ओतून एक उकळ येऊ द्यायची आहे. अगदी गरमागरम असं सूप छान तयार होतं. तर इथे आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता हे सूप इथे तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला जर मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही वरून मिठाचा वापर करू शकता. तर इथे आपलं गरमागरम असं टोमॅटोचं सूप तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.